शुभम पार्क परिसरातील शिवगंगा मित्र मंडळातर्फे यावर्षी देखील गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. दहा दिवस मंडळाच्या वतीने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी आरती, भजन, कीर्तन, महाप्रसाद वितरण, मुलांसाठी स्पर्धा यामुळे मंडळाच्या गणेश मंडपात नेहमीच भाविकांची वर्दळ होती. गणेशोत्सवाच्या काळात मंडळाने अन्नदान, रक्तदान शिबिर, सामाजिक जनजागृती उपक्रम राबवले. परिसरातील अनेक गरजू कुटुंबांना अन्नधान्य व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने तरुणांनी सहभाग नोंदवून सामाजिक बांधिलकी देखील जपली. विसर्जन मिरवणुकीचा कार्यक्रमही अत्यंत भव्य व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. ढोल ताशांच्या गजरात, गुलाल व टाळ मृदुंगाच्या तालावर वातावरण दुमदुमून गेले होते. शिवगंगा कॉलनीतील महिला मंडळाचे सदस्य, पदाधिकारी व परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले. शुभम पार्क मार्गे उत्तमनगर येथे मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष यांनी सांगितले की शिवगंगा मित्र मंडळ हे फक्त गणेशोत्सवापुरती मर्यादित नसून वर्षभरात नवरात्री, होळी, दिवाळी अशा विविध सणांचे आयोजन तसेच समाजोपयोगी उपक्रम देखील राबवत असते. पुढील काळात अन्नदान, रक्तदान, आरोग्य शिबिरे यांसारखे अनेक उपक्रम राबवण्याचा संकल्प आहे. मंडळाच्या या उपक्रमांचे परिसरातील नागरिकांनी व भाविकांनी कौतुक केले असून गणेशोत्सवाचे औचित्य साधून मंडळाने समाजोपयोगी कामांचा वसा पुढे नेण्याची भूमिका घेतली आहे.
सलाबाप्रमाणे आज ह्या वर्षी
शिवगंगा सोसायटीचं एकविसावं वर्ष आहे. त्याप्रमाणे आमच्याकडे दरवर्षी खूप छान पद्धतीने प्रोग्राम केला जातो. त्याचप्रमाणे आमच्याकडे मेहंदी कॉम्पिटिशन, बऱ्याचशा कॉम्पिटिशन होत्या, संगीत खुर्ची झाले, त्याच्यानंतर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन झाले, बऱ्याच लहान मुलांसाठी पण बऱ्याच प्रोग्राम आयोजित केले जातात. तर त्याप्रमाणे आमचे जे मंडळाचे अध्यक्ष आहे कल्पेश खैरनार, ते पण खूप छान पद्धतीने सपोर्ट करतात, सगळं व्यवस्थित अरेंजमेंट करतात. तर ह्याच्याबद्दल खूप छान.
एक कितवं वर्ष आहे मॅडम तुमचे शिवगंगा मंडळ?
एकविसावं वर्ष आहे आमचं.
एकवीस वर्ष. अ, या अगोदर काही रक्तदान शिबिर वगैरे असे काही उपक्रम अ, केलेले आहेत का आपण?
हो, याआधी केलेले होते रक्तदान शिबिर वगैरे असे उपक्रम आयोजित करण्यात आले होते.
तसेच नेत्ररोग शिबिर वगैरे आम्ही यावर्षी आयोजित केलेलं होतं. तर एकविसावं वर्ष होतं आमचं हे. दरवर्षी आम्ही काही ना काही शिबिर किंवा गरीब लोकांना वगैरे दान धर्म आम्ही करत असतो. या प्र यावर्षी आम्हाला महिलांचा खूप सा सारा सपोर्ट मिळाला, त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार मानतो. तसेच पुढच्या वर्षी देखील आमचा हाच संकल्प असेल की जास्तीत जास्त आजूबाजूतील जे लोक आहे, परिसरातील जे लोक आहेत त्यांनी आमच्या मंडळाला सहभाग घ्यावा आणि नेत्ररोग असेल, रक्तदान असेल, अशा लोकांच्या ज्या भविष्यासाठी जर चांगला उपक्रम असेल त्याच्यासाठी सर्वांनी सहभाग घ्यावा, हाच आमचा संकल्प आहे.
अ, दहा दिवस गणपती बसतो, या व्यतिरिक्त आपलं मंडळ अ, अनेक वर्षभरात सण येतात, नवरात्र येतात, अ, म्हणजे कोजागिरी येते. आपलं मंडळ काय काय सण साजरा करतात?
आम्ही नवरात्र करतो. न नवरात्रीला सुद्धा आमच्या इथे नऊ दिवस बा ज्या लेडीज आहेत त्या आमच्या सोसायटीमध्ये शिवगंगा सोसायटी मित्रमंडळातर्फे दांडियाचं आयोजन केलेलं असतं. तसेच कोजागिरी पौर्णिमेला आम्ही सर्वांसाठी दूध वाटप असलं किंवा महाप्रसाद असला असे कार्यक्रम दरवर्षी करत असतो. तसेच दत्त जयंती आम्ही डिसेंबरमध्ये जी दत्त जयंती येते ती सुद्धा आम्ही द सर्वजण साजरी करत असतो.
गोरगरीब आणि अनाथांसाठी यापुढे तुमच्या मंडळाचा काय संकल्प असेल?
गोरगरिबा आमचा हाच संकल्प आहे की गोरगरीब जनता कोणीही उपाशी राहिली नाही पाहिजे आणि मंडळातर्फे किंवा महिला मंडळातर्फे आमच्या कोणी जो काही सपोर्ट लागेल तो आम्ही स सर्वजण सपोर्ट करायला तया तयार आहोत. तुम्ही स्वतःहून सहभागी व्हा आणि आम्हाला काय मदत पाहिजे ते सांगा. मी हे गोरगरिबांना हेच सांगायचा प्रयत्न करेन.
आता तुम्ही मिरवणूक काढली, हा तुमचा मिरवणुकीचा मार्ग कसा आहे?
मिरवणुकीचा मार्ग आमचा सर्वात आधी आम्ही सहा वाजेपर्यंत इथे सर्वजण डान्स वगैरे करणार आहेत, थोडं गणपती बाप्पाची पूजा पूजा आचरण करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही शुभम पार्क शुभम पार्क मार्गे, उत्तमनगर मार्गे, पवननगर असं पवननगरला आम्ही मूर्ती विसर्जित करणार आहे.